शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला हमी भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. शेतकऱ्याकडून बऱ्याच प्रकारचे विविध प्रकारच्या जी एस टी या माध्यमातून अशा कर तर यामुळे काय झालंय, आता आपला शेतकरी वर्ग अगदी देशोधडीला लागलेला आहे, कुठल्याही प्रकारचा फायदा नुकसानीच आहे. त्यामुळं आज आपण त्या कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयात उठवण्यासाठी त्या माध्यमातून आपण माननीय कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर बेमुदत. नमस्कार, मी एक खंडेराजुरी येथील शेतकरी आहे आणि सध्या या शेतकऱ्याच्या ज्या मागण्या, ज्या प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहे. आता सध्या परिस्थिती पाहता अवकाळी पाऊस, वेळोवेळी पडणारा पाऊस, शेतीमालाचे दर नाही आहेत, शेतीमालाला औषध रसायनांचे भरपूर दर वाढलेले आहेत. त्यातून शेतकऱ्याकडून अठरा टक्के जी एस टी घेतली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांना काढलेली कर्ज भरणे अशक्य झालेले आहे. बरेच शेतकरी आत्महत्या केलेल्या आहेत. आता ह्या परिस्थितीला सध्याला आत्महत्येच्या प्रतीक्षेत सुद्धा लोक आहेत. त्या मागण्या घेऊन आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या माननीय कलेक्टर कार्यालय सांगली येथे बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील त्यांनी या आंदोलनास उत्स्फूर्तपणे पाठिंबा द्यावा अशी या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतोय.